नमस्कार, मी ज्योती अंकुश देशमुख बुलढाण्यावरून आले. माझा गृह उद्योग आहे लोणचं मसाले, रोहिणी लोणचे मसाले, आवळा कँडी, परत चटण्या, पापड, कुरडई, खारुडी सगळ्या प्रकारच्या वस्तू बनवते मी. हे माझं लोणचं आहे, आंबा लोणचं, कारला लोणचं, मिरची लोणचं, आवळा लोणचं, शरणी लोणचं, लिंबू जाम, साखर आंबा, म्हणजे असे बरेचसे माझे 25 प्रकारचे लोणचे आहेत. आणि तुम्हाला जर लागले तर तुम्ही मला संपर्क करून मागवू शकता. माझा नंबर आहे 9028785949. ह्या उद्योगाला मी 2023मध्ये सुरुवात केली. मागच्या वर्षी सुरुवात केली, सुरुवातीलाच माझं 50 क्विंटल लोणचं विकलं, म्हणजे 5 टन लोणचं विकलं मी. यंदा मी आता 80 क्विंटल लोणचं बनवलं. आता त्याच्यातलं पण माझं समजा 50 क्विंटल गेलं, 30 क्विंटल लोणचं राहिलं. आणि माझ्या लोणच्याला बरीचशी मागणी, पुणे, मुंबई, चेन्नईपर्यंत माझं लोणचं गेलं. परत बरेचसे फॉरेनचे येऊन सुद्धा माझ्या कंपनीला व्हिजिट देऊन गेले. हे लोणचं जे बनवलं हे आपलं गावरान पद्धतीचं, याच्यात केमिकल नाही वापरलेलं. परत याच्यात जायफळ, विलायची, लोंग, छोट्या मुलांना जरी खाल्लं तरी पण त्यांना सर्दी होणार नाही. ह्या उद्योगाची सुरुवात केल्यापासून माझ्या आयुष्यात बराचसे बदल झाला. समजा मी एक गृहिणीच होते तरी मी याची सुरुवात केली. समजा आता पहिले मी 4-5 बायाच लावायचे कामाला, आता दररोज माझ्या हाताखाली 10 ते 15 बाई असती आणि माणसंसुद्धा असते. परत मी हे जे लोणचं बनवते आडकीत त्यानं फोडून सगळं हाताचे ह्या वस्तू खलबिद्यात कुटलेले ह्या प्रकारचे सगळ्या वस्तू याच्यात टाकतो आम्ही. मशनरीचं याच्यात काहीही नाही. जे लोक समजा मी हे उद्योग सुरू करायच्या आधी जे आवळ्याचे झाडं, आंब्याचे झाडं, समजा बोरीच्या पासून बी मी पदार्थ बनवते, ते तोडायचे. त्याच्यामुळं माझ्यामुळं काय झालं, त्याला एक हे झालं, त्याच्यामुळं ते आणखी आमच्या परिसरात झाडं लावायला लागले. परत मला सांगतात जसं येऊन आम्ही 10 झाडं लावतो, 20 झाडं लावतो, तुम्ही घेणार का आमचं? मी पण त्याला हाव म्हणते. म्हणजे बरेचसे लोक याच्यामुळं आवळा, बोर, जाम, समजा हे असे आंबे, हे बरेचसे फळबाग लावू लागले. आवळ्याचं पण माझं मार्केटिंग खूप छान आहे. हे माझं आवळ्याचं लोणचं आहे, हे आवळा कँडी माझी, गुळातली पण आवळा कँडी बनवलेली आहे. मुरब्बी आवळा आहे माझा, हा मुरब्बी आवळा आहे. हे लिंबू लोणचं, परत हे माझं ही आंबा चटणी आहे, हा एक नवीन पदार्थ आहे, हा पण खूप चालतो माझा. जर तुम्हाला हे लोणचे मागवायचे असेल तर मी टाकरखेड भागिले या गावात राहते. माझं नाव आहे ज्योती अंकुश देशमुख. माझा गृह उद्योग रोहिणी लोणचे मसाले आहे. माझ्याकडं सर्व प्रकारचे मसालेसुद्धा मिळतील. माझा नंबर आहे 9028785949.